माझी विचारधारा, माझा पक्ष आणि चिन्ह ठरलेली आहेत. तेव्हा कोण कुठे जातंय याचा विचार मी करत नाही. माझा मतदारसंघ मी विकासात्मक बांधलेला आहे. मुळात Madanbhosale हे माझे राजकीय विरोधकच आहेत. त्यामुळे ते कुठल्या पक्षात गेले अन् कोणाला भेटल्याने मला काहीच फरक पडत नसल्याचे आमदार मकरंद पाटील यांनी म्हटले आहे. कराड येथे माध्यमांशी बोलत होते. यावेळी आमदार मकरंद पाटील यांनी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष मदन भोसले यांच्या भेटीवर भाष्य केले. आमदार पाटील यांच्या या वक्तव्यामुळे आता महायुतीत वाई विधानसभा मतदारसंघात वाद असल्याचे स्पष्ट झाले आहे.
पारंपरिक प्रतिस्पर्धी आहेत ते आता शरदचंद्र पवार गटात निघालेले आहेत. काय परिणाम होतील आणि काय भूमिका आहे?
मुळामध्ये Madanbhosale हे माझे राजकीय विरोधकच आहेत आणि ते कुठल्या पक्षात गेले आणि कुणाला भेटले यानं मला काही फरक पडायचं कारण नाही, कारण माझी विचारधारा, माझा पक्ष हा ठरलेला आहे, माझं चिन्हही ठरलेलं आहे. त्यामुळे कोण कुठं जाते याचा विचार मी करत नाही. माझा मतदारसंघ मुळामध्ये मी विकासात्मक बांधलेला आहे, त्यामुळं मला बाकी कुठल्याही गोष्टीची काळजी नाही.
विविध कंपन्यांमध्ये जॉब मिळवण्यासाठी किंवा स्वतःचा उद्योग व्यवसाय करण्यासाठी एक वर्ष कालावधीचे महाराष्ट्र शासनाचे तांत्रिक कोर्सेससाठी Patil Electronics Institute, Satara.
Electrical supervisor, automobile mechanic, electrical wireman, motor winding, two wheeler, four wheeler mechanic, computer operator, computer hardware आणि डिप्लोमा कोर्सेस.
पात्रता 10वी 12वी, ST पासची सोय.
Patil Electronics Institute, Radhika Road, Satara, 98220 97071.
1986 पासून तंत्र शिक्षणामधील अग्रेसर संस्था Patil electronics institute, Satara.
Patil electronics institute, Satara.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.